मार्गदर्शन करा.
हा, करा, सुरू करा.
Guys, we are coming from metro station.
English, English. हा, we are coming from Shivajinagar metro station to explore this beauty. So come here.
And now we are going to Come here, come here.
ओ, संपलं ते. We are going. Yeah, follow, follow me, follow, follow, follow he.
हा, आता yes.
Here we are all see. Yes, this is, guys.
What is this?
This is a historical place here, guys.
Beauty.
This is a historical place in Pune.
अरे जरा बोला.
There are
जातो जातो जातो.
There are so many circumstances here. Depend upon the facts and opinions of the people of Pune. Here we are enjoying some special journeys with the Pune's and all other surrounding areas. Today we are all gathered here for visiting to these historical places.
एकच इंडच तीन.
So let's go for your next journey. Thank you. Follow me.
So please introduce this very historical place.
Yes, आणि त्या साईडला चांगलं दिसते आपण Opposite साईडला,
त्या side.
Yes, today we are visiting here on the behalf of.
त्या साईडला कसे light वगैरे येते ना.
So today we are
Are coming from 106.
I am from oh yeah,
106 means room number 106. Yes.
yeah. I am from London and he's Paris and there is California. We are coming to exploring India.
And this
Exploring this new bridge made by कोण आपला Nitin Gadkari.
is my best friend Pranay. No.
<laughs> This is a Khadse, member of assembly member, काय म्हणते ते, assembly member.
Eknath Khadse.
Parliament, parliament, parliament.
<laughs> Parliament.
And he is coming from Belgium.
Yeah. Oh yeah.
Yes, and now
So explore with us, guys. Yes. We are grateful
या रे या आणि इथं आपला एक video घ्या रे संघटनेचा.
feeling with Bansode Bansode साहेब.
मी सांगतो त्याबद्दल एक व्हिडिओ खरंच शूट कर.
हा.
संघटना.
पण मागचं नाही येत ना यार.
सो गाईज, <clears throat> आता 2च मिनिटामध्ये आपण आपल्या शूटला चालू करणार आहोत.
हा दिसतोय का चेहरा? हा दिसतोय तो का माझा चेहरा?
बस बस, मस्त येते.
हो.
माझी गोष्टी झाली.
गाईज, आता आम्ही चक्क मेडिकलवर आलेलो आहोत.
हे दोन कॅडबरी आणलेली आहे. ही कॅडबरी प्रणय आणि ओंकार साठी दाखवणार आणि ही एक मी खाईल, कारण आज माझा वाढदिवस, त्यानिमित्त हे
हो.
हिस्सा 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 मी थांबा, किती आम्हाला बोलतोय.
मी खाणार.
या माणसाने एकट्याने एक खातोय आणि आम्हाला एका दोन देतोय.
हा, नाही बघा किती आहे, 2, 4 8 आहे, 8 2 16 आहे.
एवढं मोलाचं मार्गदर्शन.
हा हा, पाच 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 जावा.
16 म्हणल्यावर किती? 16 भागिले 3 कर. 5 5 2 5 15. 5 5 घ्या बाबा.
हा, एक आहे,
असं मोलाचं मार्गदर्शन वाटप चालू आहे. कुठेतरी गणिताचा भाग इथं आलेला आहे.
हा,
गणित उपयोगी पडला आम्हाला.
Sine theta, cos theta, tan theta लावा.
गणित द्या, पाच द्या. हा,
<laughs>
5 दे बरोबर. काय कमी नाही. होय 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 होय.
काहीतरी एक कोणता जास्त जातोय, मोजून घेतला पाहिजे सेंटीमीटर मध्ये.
सेंटीमीटर मधून घ्या.
हे
मुलांचं नाही.
लावा.
एवढा एवढा आला हिशाला.
नाही, आणखी दे तिकडे आहे आणखी.
इकडं इकडं इकडून अर्धा भाग आहे.
5 कुठे आहे? दोन झाले.
अरे मग पाच किती देणार आहे? दोन टाक ना, म्हणजे पाच कसं त्याच्यावर येतात बरोबर.
काय चार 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 येतात ना, बरोबर आहे ना?
हा,
हा, चार चार म्हणजे या
हा, तू टाका चला, दोन तीन टाका, तीन तीन दोन
3 कसं?
पुड्यामध्ये सहा आहेत. याच्यात सहा आहेत, सहा.
टाक ना. अरे सहा आहे ना, आठ आठ आहेत, आठ.
याच्यात जास्त आहेत का?
हा, जास्त आहे, 8,000.
मग तीन.
तीन टाका, तीन. हा, अरे आठ आहे बघ ना, 8,000 चार आणि त्या साईडने चार नाही, हे एक दोन तीन चार.
त्याच्यावर कुठे आहे? कुठे जास्त आहे? 1 2 3 3च आहे ना? हे बाकी झाले 4 8 8
असे
हा,
16.
महाविपणीय अर्थतज्ञ काय.
मग आपल्याला किती पाहिजे? 5 5.
पाच पाच आहे ना, दोन दिले ना झालं, तीन झाला आता.
हा, म्हणजे किती झाले? शेवटी एक हुडदंड माझ्याच मागे आला. ओंकार, तुला एक पाहिजे ना?
हा मग एक.
हा, याला एक.
त्याला कशाला पाहिजे?
अरे मला बरोबर लागतं ना, चार बरोबर तुला.
बरोबर होते.
अरे पाच आले की मला मग बरोबर.
मला चार ना.
याला कमी पडतात ना चार्जर.
मला चार ना. एवढं चार.
नाही, मी एक खाल्लं.
अरे काय झालं?
आता हे उष्ट केलं मी, आता हे उष्ट झालेलं आहे.
काहीतरी महान असं करप्शन झालेलं आहे,
त्यामुळे
हा.
जनतेच्या हातात हे आलेलं आहे.
नाही, सरकारने बाहेर काढून घेतलं.
सरकारने मधला भाग गायब केलेला दिसतोय. जसे रस्ते गायब होतात आतमधून, तसं हा भाग गायब केला.
सरकारचा मोठा वाटा असतो.
तरी भोळी बाबळी जनता बिचारी वाटून वाटून खाते.
जनता.
खावा जरा, वाटून खा, घ्या एक खावा एक खा घ्या बाई.
तरी जनतेला बोनस म्हणून हे पण देतो आम्ही.
हे असे असे मेन कापड देऊन जनतेचं दिशाभूल केली ती.
कापड कापड दाखवून लुटायला.
कापड कापड दाखवून लुटले आहे. आता हे हे आपण जवळ ठेवू. कचरा केला नाही पाहिजे रस्त्यावर, कारण देश आपला आहे.
त्याला चोखून खावा. इकडे बघा, त्यांना चोखून खा.
हा.
एबीपी माझा.
चालतं.
चाल चाल.
106, 106.
106. हे बघा असा हे हे हा हे अलका टॉकीजचा चौक आहे हे.
हे आपलं अलका टॉकीज. हे अलका टॉकीज बंद पडली म्हणा.
इकडे नाही, पोलीस स्टेशन आहे.
या अलका टॉकीज उल्लेख आहे त्या
अलका टॉकीज कुठे गेलाय?
असं का दाखव इकडे.
दुनियादारी दुनियादारीमध्ये हा समोर दिवाळी अलका टॉकीज दुनियादारी.
अलका टॉकीज कुठे गेलाय? हे हे काय समोरचं हे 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 अलका टॉकीज अतिशय खतरनाक असं.
इकडे कॅमेरा बंद इकडे.
या हॉटेलला यायचं.
हे आमचे हॉटेल जे आहे ते म्हणजे खरंच म्हणजे गरिबांचं माहेरघर आहे.
हा, गरिबांचं हॉटेल.
बंद झालं ना आता?
आता फक्त ते सरकारी मान्य आहे आणि ते 10च्या नंतर चालू राहतो.
चालू आहे, चालू आहे. 10च्या नंतर चालू आहे.
चला तर मग गाईज, आता आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
आणि हा विशेषतः आमच्या चॅनलला, आमच्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि तुमच्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर करा. पुण्यातील नवनवीन अशाच गोष्टी बघण्यासाठी, असाच एन्जॉय आमच्यासाठी करण्यासाठी आमच्यासोबत नेहमी जुळून राहा. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सर्वांना टाटा, बाय बाय, नमस्कार.
घंटा वाजवा घंटा. चला बाय, झोपा.
हा.
दोन शब्द.
काय नाही बाबा, आता गरिबी प्रचंड आमच्या उत आलेला आहे गरीबाचा. आम्ही इथं हे कांद्याची चटणी ही आपली गरिबी गरिबी जेवतोय, खातोय.
मस्त, एकदम भारी.
कसं वाटतंय?
भाकर, तिळाच्या भाकरी आणि कांद्याची चटणी, मस्त बेत झालाय.
तिळाच्या भाकरी एक नंबर. तर मी खायचं आहे, सुरुवात करतो.
हे आमचे कार्य धरते आपले कार्यकर्ते,
शेफ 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 म्हणा, शेफ खूप म्हणा याला.
हे आमचे शेफ, हा कुक आमचे, यांनी जे काही कष्ट केले आहेत याच्यासाठी हे आहेत म्हणून आम्ही आमच्या रूमची शोभा आहे.
धन्यवाद.
आमच्या रूमचा पाय आहे, जसा घराचा पाय असतो तसा आमच्या रूमचा पाय.
हा बाया कधी ढासळू शकतो.
ह्यांच्यामुळे आज आम्ही जेवतोय, नाही तर आज आम्ही उपाशी झोपणार होतो. हे पाणी पिणार होते आम्ही, नेमकंच पाण्याचा घडा भरलाय, आम्ही पाणी पिऊन झोपणार होतो, पण ह्यांनी आम्हाला सावरला, आमची भूक भागवली आजची.
पाणी पिलो पिलो.
यांचा आम्ही नेहमी आभारी असतो. धन्यवाद सर.
सुंदर सुंदर सुंदर. तुम्ही पण या जेवायला आणि कधी कधी असं करून खात जावा तुम्ही पण. हे बघा, इथं दाखवा, इथं दाखवा.
हां,
ही चटणी आहे, ही दुसरी चटणी आहे, छान भाजी आहे.
हे कसली चटणी?
हे रेसिपी बी सांगून टाका आपल्या प्रेक्षक लोकांना.
असं कोणाच्या नशिबात आहे. ही आज रेसिपी नाही,
नाही नाही, हे
नाही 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 का? हा, नाही नाही, तुम्ही कॉपी करू शकता,
हे आमच्या हातात.
हा
भविष्यात हॉटेल बिटेल खोलू शकता, आमचं पेटंट जाऊ शकतं तुमच्याकडे.
मग
तर आता आपण इथंच थांबू.
चालतंय, मी पण जेवतो म्हणा.
मी पण जेवतो.
पण जेवा.
जर तुम्हाला असा व्हिडिओ काढत बसलो, मी उपाशी मरेल आणि हे एक जास्त भाकर खातील.